नकोत प्लीज. त्यानंतर DJ Mayank super king आणि SNCC तयार राहा. DJ Mayank super king आणि SNCC. चला टॉस कंप्लीट झालेला आहे ऑलरेडी, बघा लक्षात ठेवा. सध्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकाल विहंगम दृश्य, बर्ड I view वरून पक्ष्यांना आकाशातून ही स्पर्धा कशी दिसतेय हे सध्या स्क्रीनवर दाखवलं जातं. आमचं ऑफिशियल ड्रोन पायलट खरं तर दीपच्या माध्यमातून हे संपूर्ण टेलिकास्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे. सध्या ड्रोन उंच आकाशात आणि तिथून मात्र या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण टिपलं जात असताना हे विहंगम दृश्य सारं तुम्हाला टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहायला मिळेल. फार सुंदररित्या आमच्या दीपनं हे सगळं क्षणचित्र आपल्या ड्रोनमध्ये कलेक्ट केलं होतं. ओपनिंग काल आपण पाहिली ओपनिंग सेरेमनी आणि जेव्हा आपण उद्घाटन सोहळा पार पाडित होतो तेव्हा देखील त्या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून एक क्षणचित्र टिपले गेले. चला प्लीज फिल्डिंग लावा लगेच. RD क्या बात आहे. निकम सर, सकाळी किती वाजता दौरा संपला? 7 आणि 10ला ग्राउंडमध्ये. नाही, क्रिकेटचं वेळ काही करू शकतो माणसाला, हे प्रेम असलं पाहिजे, फक्त काम करण्याची जिद्द मनामध्ये हवी, माणूस काही करू शकतो. कारण नीरज, आपण देखील डे नाईट आपण स्पर्धा जेव्हा कव्हर करायचो तेव्हा आमचं तरी ठीक आहे, आम्ही समालोचक म्हणून आमचं 5ला पर्यंत काम संपायचं, 4-5, पण टेक्निकल टीम लाईव्ह टीम म्हटलं की त्यांना सगळं सामान आवरता आवरता 6 कधी 6:30 आणि त्यानंतर लगेच मॉर्निंगचा सेटअप 8:30 8:30 पर्यंत त्यांना पोहोचणं अनिवार्य असतं. 9 पर्यंत मॅचेस आपल्या कल्याण डोंबिवली परिसरात सुरू होतात. त्यामुळे ते जेव्हा डे नाईट शेड्यूल होतं तेव्हा मात्र ते थोडं हेक्टिकच असतं प्रत्येकासाठी. पंच समालोचक यांचा आपण समजू शकतो की त्यांना बोजा विस्तारा काही गुंडाळायचा नसतो. पण लाईव्ह टीमचं कसं आहे, त्यांच्या वायर्स त्यांना गुंडाळणं असो, त्यांचे स्क्रीन, त्यांचं PC, DJवाले असतील, मंडप डेकोरेटर असतील, आम्ही नेहमी या सगळ्यांचं कौतुक करतो. कारण त्यांचं जे सामान असतं ती महत्त्वाची जबाबदारी त्यांची असते.
फायबर, येस, फायबर असले तर मग डोक्याला तापच आहे मोठा. मग राजा तर येतच नाही. जिथे फायबर असेल तिथे आमचे राजा येतच नाही. सांगतात की मी नाही जात, मी दुसऱ्या ऑर्डरवर जाईन. राजा भरपूर चालक आहेत आमचे. आमचा आदत वासरू सध्या तुम्ही पाहिला स्क्वेअर लेग अँकरवरती भाविक आणि दुसरा किंग राजा जोशी. नीरज देखील आहेत आमचे, पण नीरज हिंद केसरी मानेरा मानेरा हिंद केसरीचा खिताब त्याने पटकावलाय. पहिला चेंडू सोडून दिलाय, वेल लेफ्ट, व्हाईट बॉल. आज फुल ऑन एंटरटेनमेंट. आज निकम सर कुठे दौरा नसेल ना? फुल नाईट. स्वीप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत, अर्ध्या विकेटवर आल्यात. फेकी बघा किती खराब आली. डीजेला भरपूर काळजी लागली आहे सध्या. हितेश फार काळजी लागली हितेशला. ओपनिंग करायला हवी त्यांनी. हा हा, what a ball, काय बॉलिंग करतोय बघा. पहिला व्हाईट बॉल आल्याच्या नंतर बघा नीरज सलगचे 2 डॉट बॉल आणि संदेश गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. मॅन विथ मॅजिक फिंगर पुढे आलाय आणि एकच धाव. स्टेप आउट करून ऑन ड्राईव्ह केला. बॉल तयार, पुढे आलाय, सरळ खेळ आहे. क्षेत्ररक्षक समोर आपण पाहतोय, डायरेक्ट हिट नाही. काय अपील कसली, यष्टांना बॉल लागला का? पंच तेच सांगतात. क्या बात आहे. नाही नाही, लाईन पाहावी लागेल. पंच सांगताय हा चेंडू ग्राह्य धरला जाईल. It's a fair delivery, it's a valid delivery. Dot ball असेल. धावसंख्या, हो क्या बात आहे. पुढे आलाय, सोडून दिलाय. It's a white ball. जो दिखताय वही बिकताय. त्यामुळे मार्केटमध्ये राहायचं तर नवीन काही ना काही तुम्हाला आणावंच लागेल. पालांडे डेकोरेटर्स ओ ऑन साईडला आणि एकच धाव. बघा वाचलाय, थोडक्यात वाचलास मित्रा. धावा झाल्यात 5. End of the first over, 5 on board, 5 धावा.
एक रन कंप्लीट. चालू आहे. मॅच ऑन होऊ शकते पुन्हा. सामना सुरुवात. 8 धावा. पुढे आला, ड्राईव्ह केला, सरळ बॅट, ओ फिल्डर तिकडे, थोडे फंबल आणि कंप्लीट रन. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत 9. 9 धावा धावफलकावरती. थोडं माईक वॉल्यूम फुल आहे. हॅलो हॅलो चेक. वा, यावेळेस देखील स्वतः फॉलो थ्रू मध्ये अडवण्याचा प्रयत्न होता, थोडा दूर राहिला ball. Yes, thank you. निखिलला सध्या आपण पाहत आहोत. या मैदानाच्या सुशोभीकरणाचं काम ज्यांनी केलेलं आहे पालांडे डेकोरेटर्स, मंडप decoration and sound service, Gramin tennis cricket live, पंचांची त्रिमूर्ती. पुढे ऑनसाईडला खेळलाय फिल्डर तिकडे आणि नाही गरज नाहीये खरं तर. बघा सगळं काही सुरळीत सुरू आहे. RD जर असा ओव्हरथ्रो झाला तर ते तुमच्या अंगलट येऊ शकतं. 11 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं पूर्ण, 2 षटकांच्या समाप्तीनंतर 11 धावा. 11. नेक्स्ट मॅच टॉस तयार राहा. डीजे मयंक सुपर किंग आणि SNCC. SNCC DJ Mayank super king. माझ्या बॅगेच्या पहिल्या चेनीत बघ पुढे. आता HR आणि CBN मध्ये ना HR ला पेनल्टी 2 ना, लक्षात ठेव. सॉरी, चिन्मईला आणि DJMS गेलं ना. डीजे मयंक सुपर किंग तयार राहा आणि त्यांच्या विरोधामध्ये SNCC. Match number 33. आजच्या दिवसातली तिसरी आणि या स्पर्धेतली 33वी मॅच. काल 30 मॅचेस कव्हर केल्या. कौतुक आहे, वेळेत सगळ्या मॅचेस कव्हर झाल्या, त्याला महत्त्व. आज तितका हेक्टिक शेड्यूल राहणार नाही. 19 मॅचेस आहेत आणि त्यामधून 2 तर झाल्यात, 17.
ऑन साईडला डिक्लेअर झोन, एकच धाव, धाव संख्या 14, 14. एक चौकार हवा आहे का HR11ला? चालेल. ओ, आज सकाळपासून एंटरटेनमेंट सुरू झालं. ड्राईव्ह केलाय, ओ अडवलाय. फटका फार सुंदर होता सागरचा, पण चेंडू तिथे अडवण्यामध्ये सफल राहिले क्षेत्ररक्षक. End of the first session, पहिल्या सत्राच्या समाप्ती अखेरीस 15 धावा, 16चं टार्गेट. 15 झालेल्या टार्गेट 16चं आहे. टॉससाठी डीजेएमएसके आणि SNCC toss करून घ्या लगेच. सोहम टॉस कंप्लीट करून घ्या. डीजे संपली मग आम्हाला काही सांगू नका, लक्षात ठेवा. हितेश, डीजे हितेश, जी वस्तू तुम्ही आमच्याकडे ठेवायला दिली ती संपली तर मग आम्हाला बघा बोलू नका काय ना. बघा काय होतं, एखादा संघ मालक इतके पैसे टाकतो एखाद्या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी, खरं तर त्याची हौस नसते की त्याने खेळावं, पण तो इतरांना संधी मिळावी यासाठी तो पैसे कधी टाकत असतो, लक्षात ठेवा. आणि जेव्हा त्या संघ मालकाने घेतलेले खेळाडू एखाद्या स्पर्धेत येत नाही तेव्हा ते नुकसान संघ मालकाचं आणि त्या आयोजकांचं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला संघामध्ये स्थान मिळतंय, जर खेळण्याची संधी मिळते, असे कित्येक तरी खेळाडू असतात विशालसारखे, त्यांना संधी मिळत नाही, ते अनसोल्ड जातात, त्यांना दुःख होतं. पण बरेचसे असे खेळाडू असतात ज्यांना संधी मिळते, सोल्ड होऊनही ते खेळायला येत नाही. त्यामुळे या गोष्टीला म्हणायचं तरी काय, लक्षात ठेवा, क्रिकेटच्या वर जाण्याचा तुम्ही कधी प्रयत्न करू नका. क्रिकेट तुम्हाला कधी उचलून खाली आपटेल याचा काही नेम नाही. त्यामुळे कधी क्रिकेटचा रिस्पेक्ट करा, आपल्या पुरस्कर्ते जे संघ मालक आहेत त्यांचा रिस्पेक्ट करा, पंचांचा रिस्पेक्ट करा, समालोचक असतील, स्कोरर असतील. नो पॉवर प्लेचा आत म्हणजे त्या लाईनचा आत होता का? <laughs> नाही सर, निकम सर थोडं दमानं, तो घाबरला बिचारा. मित्रा काही मारणार वगैरे नाही, टेन्शन घेऊ नकोस. निकम सर थोडं सावकाश. नो लॉट हो हो गॅप मध्ये नो +4, 5 धावा. 16चं टार्गेट मला वाटतंय एकाच ओव्हर मध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे की काय? पुन्हा एकदा नो बॉल आणि 4 धावा मिळतायत.
आलो गवला.
5 धावांची गरज आणि आणखीन एक नो बॉल आणि आणखीन एक चौकार आहे का? 2 धावा आहेत या. मला वाटलं चौकारच आहे. डीजे काय करतोय नक्की? डीजे काय तुम्हाला आता डीजे वाजवण्याची घाई झाली मला वाटतंय. 3 रन पाहिजेत आता जिंकण्यासाठी फक्त. टॉस झालाय का? DJMSK SNCC toss झालाय. मॅच फिनिश पंच नाही. टॉस झालाय, टॉस झालाय का पुढचा? SNC toss जिंकल्यात. निर्णय काय? बॅटिंग. नो लाउड कॉल आणि 4. सामना संपलाय. मॅच फिनिश फक्त आणि.